त्यावेळेस सरकार त्याला नोकरी देत नाही. काहीतरी कारी घालून त्याचं सगळे कागदपत्र बरोबर असताना सुद्धा त्याला तिथं थांबवत आहे. आणि इथं जेवढे मुलं म्हणजे शिकतात त्याच्यातल्या इथं ज्याची ऐपत आहे तो इथंपर्यंत शिकतोय, कोणी आश्रममध्ये जातोय, कोणी पुढे शिक्षण घेतोय आणि तिथंच आपले थांबतात. आणि जे शिकलेल्या मुलांना नोकरी नाही. आणि म्हणून आपलं म्हणणं आहे की इथं आज आदिवासींना त्याच्या पायावरती उभं राहण्यासाठी जे द्यायला पाहिजे ते दिलं जात नाही. तुम्ही आपल्या गावामध्ये पण अनुभव आहे तुम्हाला, कोणी शिक्षक झाला असेल, कोणी तलाठी म्हणून लागला असेल, कोणी पोलीस म्हणून लागला असेल किंवा इतर कोणी अन्य नोकरीमध्ये जो कोणी लागलेला आहे त्याचं राहणीमान, त्याच्या घराची सुधारणा आणि जो रेग्युलर शेतकरी आहे जो कष्ट करतोय रात्रंदिवस त्याच्या घरची सुधारणा याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक पडतोय. कारण साधा शिक्षक असेल प्राथमिक, त्याला जवळजवळ 90,000 रुपये पगार आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षक आपले जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा थोडं 10-12 वर्षे जर सर्व्हिस झाली असेल तर त्याला 90,000च्या जवळपास पेमेंट मिळत आहे. मग आपल्या शेतकऱ्याला जो शेतीमध्ये काम करतोय त्याला कितीही काम केलं तरी निसर्गाच्या भरोश्यावर त्याला जगावं लागतंय. काही ठिकाणी आम्ही आता सोयाबीन काल पाहिलं, धनेरला गेलो होतो, ज्या वावरामध्ये अजूनही पाणी आहे ते सोयाबीन पूर्णपणे सडून गेलेलं आहे. म्हणजे ते त्याने पेरलं, मेहनत केली, जेवढी मेहनत करायची तेवढी केली, खर्च केला, उत्पन्नाच्या वेळेस मात्र त्याला कुठल्याच प्रकारची गॅरंटी नाही. आता ते सोयाबीन सडलं, अंगावर खर्च पडला, परंतु जो शिकला तो नोकरीला लागला, त्याचं काही दुनियात काही झालं असेल परंतु त्याला महिना अखेर जेवढे पैसे पाहिजेत तेवढे त्याला त्याच्या बँकेमध्ये खात्यावर जमाच होऊन जातात. आणि म्हणून आपल्या माणसाला म्हणजे निव्वळ कुठेतरी म्हणजे म्हातारीचं पेन्शन देणं, लाडक्या बहिणीचं मानधन देणं एवढ्यावरती न ठेवता आपल्या माणसाला स्वतःच्या पायावरती उभं करण्या एवढी सरकारने मदत केली पाहिजे. एक वेळ तो स्वतःच्या पायावर उभा राहिला तर दुसरीकडे भीक मागायची गरज नाही. आणि म्हणून आपलं म्हणणं आहे की हे जे सगळे प्रश्न आहेत, अनेक गावांना शेतीला पाणी नाही, अनेक गावांना शेती करतोय त्याला भाव नाही, आपल्याजवळ माल नसतो तेव्हा भाव वाढतोय, आपल्याजवळ माल तयार झाला की भाव पडतोय, हे अनियमितता आपण पाहिली पाहिजे. आणि सरकार जे आहे हे सरकार कुठून तरी दुसरीकडून पैसा आणतंय आणि लोकांना देत आहे, योजना देत आहे असं काही नाही आहे. हे तुमच्याच खिशातून पैसे काढले जातात. तुम्हाला माहीत आहे की पहिला BSNLचा पहिला आपल्याला मोबाईल निघाला, त्यावेळेस महिन्याचा चार्ज होता, म्हणजे चार्जिंगचा खर्च तो 49 रुपये होता.
आणि आज जर पाहिलं तुम्ही तो BSNL गिळून खाल्लं त्या याने, अंबानीने, जिओने. आणि तो जिओ आता तो दर महिन्याला, दर वर्षाला थोडं थोडं वाढवत वाढवत आज 3 महिन्याचा रिचार्ज करायला गेला तर आता 720 रुपये लागतात आणि एका महिन्याला जवळजवळ 300 रुपयाचा म्हणजे रिचार्ज आज लागतोय. आता हे पैसे 49 वरून 300 रुपयावर गेला, हे पैसे गेले आपल्याच खिशातले. आज 2-4 आठवड्यापूर्वी खाद्यतेलाचे भाव म्हणजे जे गोडे तेल आपण खातोय त्याचं 41 रुपयाने ते तेल वाढलेलं आहे. आता ते म्हणतात की गॅसचा भाव पण आम्ही कमी करतोय, गॅसचा भाव कमी झालेलाच नाही. डाळीचे भाव वाढले, आपल्याकडून तूर विकत घेतात, तुरीचे भाव कमी, पण ते जर साल्ट काढून टाकलं, 2 डाळब्या करून टाकल्या की त्याचा भाव म्हणजे तुम्हाला परवडणार नाही. असे तुमचीच विकलेली तूर तुम्हाला घेता येत नाही, म्हणजे नफा व्यापाऱ्याचा. सरकार आपल्याकडून खरेदी करून घेत आहे परंतु नफा मात्र व्यापाऱ्याला देत आहे. आणि म्हणून हे सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न एकदा तुम्ही पण विचारात घेतलं पाहिजे. आपले जे प्रश्न आहेत, मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, शिकलेल्या मुलांना नोकरी मिळाली पाहिजे, आपल्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, आपल्या गावाचे दळणवळणाचे रस्ते चांगले झाले पाहिजेत, पिण्याचं पाणी आणि गावाची व्यवस्था ही अत्यंत चांगल्या प्रकारची झाली पाहिजे. आपली संस्कृती रक्षण करण्यासाठी आपल्याला आपल्या गावातच सक्षम अशा प्रकारचं स्टेज बनवलं गेलं पाहिजे. जसं आता तुमच्या मुलांनी सांगितलं आम्हाला राघोजी भांगरेचं, जे काही राघोजी भांगरे काय आपला इथला भाऊबंद नव्हता, पण ज्या राघोजी भांगरेचा इतिहास ह्या इंग्रजांनी आणि बामणांनी उलटा करून सांगला, हे चोर होते, दरोडेखोर होते, खाजा नाईक असेल, तंट्या भील असेल, हे लोक आतापर्यंत आपले जे जुने माणसं होते त्याला इतिहास माहीत नव्हता. ते लोकांचा काय होतं, हे तर चोरच होते, दरोडेखोर होते, मारवाड्यावर दरोडा टाकायचे आणि गरिबांना वाटून द्यायचे, अशा प्रकारची त्यांची आख्यायिका होती. पण आज आपल्या आदिवासी संशोधनाने हे आदिवासी कोण होते, देशासाठी लढले, जसा भगतसिंग लढला, महात्मा गांधी लढला, तसा हा तंट्या भील, खाजा नाईक किंवा राघोजी भांगरे हे सुद्धा अशाच प्रकारचे लढले आणि यांना फासावर दिलं. परंतु फासावर देताना त्यावेळेस त्यांची बदनामी करून फासावर दिलं. परंतु आज आपल्याला कळलं की हे आपल्या आदिवासीमधली रत्न होती आणि ही माणसं आपल्या आदिवासींसाठी लढली. आणि म्हणून आज आपण प्रत्येक गावामध्ये आपली संस्कृती जतन करण्यासाठी त्यांची स्मारकं, त्यांचे पुतळे हे आपण उभे करतोय. आणि म्हणून अशी समज ज्या दिवशी आपल्या सगळ्या आदिवासींना येईल त्या दिवशी हे सरकार आपल्यावरती कोणते अन्याय करतंय, राघोजी भांगरे कशासाठी लढला, आपण आता काय केलं पाहिजे, त्याच्या पावलाचा, त्याच्या आदर्शाचा आपण कशा पद्धतीने आदर्श घेतला पाहिजे आणि आपण सरकारच्या विरोधामध्ये जे काही सरकार वेगळ्या पद्धतीने चालतंय ते सरळ करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचा आपल्याला मार्गदर्शन होईल. आणि म्हणून मित्रांनो, आज ह्या निमित्ताने भगरे सरांच्या आभार प्रदर्शनाच्या दौऱ्याच्या निमित्ताने आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा जसं भगरे सरांना भरभरून मदत दिली, चांगल्या प्रकारचा मतदान करून त्यांना दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये पाठवलं, तसा माझा पण अनुभव तुम्हाला आहे. मी एक वेळेस आमदार झालो आपल्या कळवणमधून, 6 वेळेस सुरगाणा आणि पेठमधून झालो, 7 वेळेस विधानसभेचा अनुभव आहे. तसा बाबांना सुद्धा जिल्हा परिषदचा बांधकाम खात्याचे सभापती म्हणून जिल्हा परिषदच्या प्रशासनाचा अनुभव आहे. दादा आहेत, यांना जिल्हा परिषदचा अनुभव आहे. शेतकऱ्यांचं जे काही खातं आहे कृषी विभाग, त्याचे ते सभापती होते, ते दादा निवडून गेले होते तेव्हा. आणि म्हणून अशी जी अनुभवी माणसं आहेत ती अनुभवी माणसं आपल्याला इथं पण पुन्हा एकदा सत्तेवरती आणावी लागतील. हे जे कोणी निवडून जातात, आज काही लोकांना विचारलं की तुमच्या खर्डे गटात कोण आहे, मानूर गटामधून कोण निवडून दिलंय, कोण निवडून दिलंय त्याचं नाव पण त्या नागरिकाला ज्याने मतदान केलंय त्याला सांगता येत नाही. तर याचा अर्थ काय की त्या लोकांनी त्यांच्याशी कधी संपर्क ठेवला नाही. इलेक्शन आलं की बोकड्या काप, पैसे वाट, दारू वाट, आणि निवडून गेल्यानंतर मात्र त्या ज्याने मत दिलंय त्याची ओळख विसरून जातो. आणि तो म्हणजे मतदान करणारा तो पण आपण कोणाला मतदान केलं त्याचं कधी त्याला पण आठवण येत नाही. आणि म्हणून आपल्याला काम करणारी माणसं, जनतेतली माणसं, आपण रात्री हाक मारली तर उभं राहायला पाहिजे. दवाखान्यामध्ये एखादी बाई अडली तर तिच्यावर उपचार होत नाही तर ताबडतोब जे कोणी लोकप्रतिनिधी आपण निवडून देतोय त्या माणसाला फोन केल्यानंतर त्याची व्यवस्था झाली पाहिजे. आज रवी बाबा हे Maharashtra आपल्या मराठा विद्याप्रसारक समाजच्या संस्थेवरती संचालक म्हणून निवडून गेलेले आहेत. यांना अनेक वेळेस आम्ही किंवा आमचे काही कार्यकर्ते हे सांगतात की आपल्या मेडिकल कॉलेज जे आडगाव नाक्यावरचं आहे, पेशंट खरा म्हणजे फार नाजूक परिस्थिती आहे, त्याला तिथं आम्ही पाठवलेलं आहे, तुम्ही काहीतरी व्यवस्था करा. ते रात्रीचे जरी फोन केला असेल तरी तिथे एक माणूस त्यांनी ठेवलेला आहे. तुम्हाला पण कदाचित कल्पना नसेल, त्यांनी माणूस ठेवलेला आहे. बाबा त्या माणसाला सांगतात, अरे तू कुठं आहेस, घरी असेल तर ताबडतोब मेडिकलला जा, आणि अशा अशा प्रकारचा माणूस आलेला आहे, पेशंट आहे, तो पेशंट ताबडतोब त्याची व्यवस्था कर, आणि तिथं जर काही अडचण वाटली तर मला सांग. म्हणजे जर अडचणच काही दिसली तर तिथले जे काही डीन आहे, जो प्रमुख आहे त्या मेडिकल कॉलेजचा, त्याला सांगून आणि त्या माणसाची योग्य पद्धतीने व्यवस्था केली जाते, त्याच्यावर उपचार केला जातोय. अशा प्रकारचं काम करणारी माणसं आज आपल्याला निवडून द्यायची आहेत. नाही तर एक वेळेस मत घेतलं की मीच माझी प्रॉपर्टी वाढवत राहायचं, एक जमीन घेतली, दुसरी जमीन घेतली, दुसरं काहीतरी हे घेतलं म्हणजे पेट्रोल पंप वगैरे, हे आपली माझी जमीन वाढते, माझं पेट्रोल पंप वाढतात, माझं उत्पन्न वाढतंय, पण ज्यांनी मत दिलं त्याचं काय वाढतंय? तो आपलं घरदार सोडून ऊस तोडायला जातोय.
अनेक ठिकाणी आमच्याकडे जे अनुभव आले ते कोणी म्हणजे आज जर आम्ही पाहिलं बंधारपाड्याच्या बाजूला बरीच माणसं ऊस तोडायला गेली. कोसवनचे जवळजवळ 500 लोक पंढरपूरच्या जवळ आहेत आणि ते लोक मत देतात. हे मत देणारे जर इथं राहत नसतील तर मग आम्ही 5 वर्षामध्ये काय केलं, ही पण गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आम्ही एक आदर्श सांगतोय की सुरगाण्यामध्ये काही गावं आपण म्हणजे विचारपूर्वक.